मऊ लुसलुशीत गुलाबजाम झालेले आहेत आणि छानपैकी फुगले आहेत आणि गुलाबजामने सगळा पाक कसा शोषून घेतला आहे. चला तर याची रेसिपी दाखवते. नमस्कार, मी प्रज्ञा तेली माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला गुलाबजाम करून दाखवणार आहे. आणि सुद्धा हे गोविंद कंपनीचे घेतले आहेत आणि अशी दोन पॅकेट मी घेतली आहेत. आणि हे गुलाबजाम कसे सोप्या सोप्या पद्धतीने करायचे ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. हे बघा, मी साखर पहिला पाक तयार करायला ठेवते. पहिला मी पाक करून इथे पाक करायला ठेवते, पीठ मळायचा तो पण पाक तयार होईल. आता मी हे ग्लास घेतले, या ग्लासाने साखर मोजून घेणार आहे. हे बघा, जेवढी साखर ना तेवढंच पाणी घ्यायचं. हे बघा, एका पॅकेटला एक ग्लास आणि तेवढंच पाणी. हे बघा, एवढंच पाणी घेतलंय. थोडंसं वर फक्त मी टाकलं असं, कारण ते नंतर आटतं ना पाणी, म्हणून जास्त नाही टाकत, जरासं किंचित टाकलं पाणी. आता या साली होत्या ना वेलचीच्या, त्या पण त्यात टाकते. आणि इथे मी वेलची घेतली, पाण्याला उकळी आली की टाकायचं आणि साखर, बस एवढं साहित्य. आणि पीठ मळायला मी दूध घेणार आहे. हे बघा, दूध घेतलंय ते पीठ मळायला. आता पहिला मी काय करते, इथे गॅस चालू करते आणि ही सा वेलची पण त्यात टाकते आणि गॅस बारीक करून घेते. आणि त्याला उकळी फक्त काढायची, पाक तयार करायचं नाही, फक्त त्याला उकळी काढायची आहे. त्याला उकळी काढून घेणार फक्त. हे पॅकेट घेतलंय. हे दोन पॅकेट आहेत. आता या दोन पॅकेटमध्ये कसं फोडून घेते. जसं ना दूध घालायचं, एकदम दूध नाही घालायचं आहे, थोडं थोडं करून दूध घालायचं आणि पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, जसं लागेल तसं. एक साखर वितळली पाहिजे आणि एक उकळी आली पाहिजे, मग गॅस बंद करायचा. त्याला पाक तयार करायचा नाही आहे आपल्याला.
आता हे मळून घेते पहिलं मी. हे बघा, अजून दूध लागणार आहे याच्यात, थोडंसं दूध मी वाढवते. हे बघा, हे बघा मळून झालेलं आहे सगळं. मी आजूबाजूचं असं खरडून घेतलं, चिपकलेलं, का चिकट असतं ना ते. आणि इकडे पाक पण तयार झालेला आहे. हे बघा, पाक पण तयार झालेला आहे. आता गॅस बंद करते, त्याला चांगली उकळी आली आहे. पाक आपल्याला आटवायचा नाही, फक्त साखर विघळून घ्यायची आणि उकळी घ्यायची. गॅस बंद केला. आता मी याला ना तूप लावतो, थोडंसं तूप लावणार फक्त ते जवळ. थोडंसं तूप लावणार, मळून घ्यायचं. तर दहा मिनिटाला मी रेस्ट देणार आहे. हे बघा, इथे झालेलं आहे. मी दहा मिनिटासाठी झाकून ठेवलेलं. आता इथे मी तेल तापत ठेवते आणि याला लावायला थोडंसं तूप देणार आहे. तर तेल ना जास्त तापवायचं नाही आहे आपल्याला, कारण ना तेलामध्ये टाकल्या टाकलं ना गुलाबजाम हे होणार, करपणार. कडे तापली आता मी तेल होतं आणि गॅस बारीकच ठेवणार आहे. गॅस बारीक ठेवला आहे आणि छोटे छोटे गोळे घ्यायचे. बघा, लावायला तूप घेतलंय थोडंसं. आणि हाताला असं ना रगडून हे गोळे करायचे, म्हणजे त्याला चिरा जात नाही, मग मग गोल करायचं. छोटे छोटे एका साईजचे आधी करून घ्यायचे. गॅस बारीकच ठेवायचा इथे, जास्त मोठा नाही करायचा आहे.
हे बघा, असं बारीकच करायचं ठेवायचं गोळा, आणि ते नंतर पाकामध्ये गेल्या ना तर फुलणार ते. असं हाताला रगडूनच घ्यायचं असं पीठ, म्हणजे ते गुळगुळीत होतात. तेल बऱ्यापैकी तापलं आहे. गॅस तळताना बारीकच, मीडियम पण नाही ठेवायचा गॅस. ते बघा, तेल बऱ्यापैकी तापलंय आणि एकदम भरपूर पण नाही घालायचे. असं असं हलवायचं बघा, असं असं हलवायचं, चारी बाजून ते व्यवस्थित भाजतात सगळ्या बाजूने. तो पण हा आपला पाक इथे थंड होतो. ते बघा, जास्त भाजले, म्हणजे पहिलंच जास्त भाजलं. गोळे करत राहील तोपर्यंत. सतत हलवत बसावं लागतं. हे थोडे जास्त भाजले बघा, एवढे परफेक्ट आहेत. पण याचे एकदा सफेद काढलात ना तर आतून कच्चे राहणार आणि बाहेर बाहेरून भाजणार. माझा गॅस पण मी बारीक ठेवला. मी गॅस ना बंद करते आणि मी हे सगळे आधी गोळे करून घेते. काय होतं माहिती आहे, इकडे हे गोळे करून तिकडे करपतात, म्हणून आधी मी आता गोळे करून घेणार आहे, नंतर तुम्हाला मी दाखवते. तर हे बा एवढं परफेक्ट आहे. हे बघा, मी अर्धे गोळे करून घेतलेले आहेत. आता अर्धे आधी केले तर ते तळून घेणार आहे, कारण काय होतं माहिती आहे, एकदम तर करून ठेवते सु ते वाढतात, म्हणजे सुकतात ते गोळे. आता इथे तेल तापत ठेवलं आहे. हे बघा, टाकल्या टाकल्या लगेच हलवायचे त्यांना खाली, खाली ते सगळं निथळून टाकायचं चांगल्यापैकी. बघा, ते राहिलेले मी असेच भाजून घेते. ते भाजून झालं की गोळे ते वाढून जातात. एकदम गोळे करून घेतले ना की फ्राय करायला पण बरं पडतं. तर मी गॅस हे बघा करून झालेले आहेत. आणि आता मी काय करणार आहे, हे बघा, हा पाक म्हणजे कोमट आहे, जास्त गरम गरम पाक पण तसंच घ्यायचं नाही, कोमटच घ्यायचा. हे थंड झालं तर थोडंसं गरम केलं आणि घेतलं. आणि हे पाक आहे ना आता सगळं मी गाळून घालणार आहे.
सगळं नितळून घालणार आहे मी. त्यात वेलचीचं आतमध्ये हे टाकले नाही आहे, पाहिजे तुम्ही काय केसर पण घालू शकता. हे बघा, आणि एक तास असं त्याच्यात बुडवून ठेवणार आहे. हलवून घ्यायचं, घातलं ना घातल्या घातलं ते हलवून हलवायचं, नंतर त्याच्यात चमचा नाही घालायचा हलवायला, आताच काय ते हलवून घ्यायचं. हे बघा, आता मी याला झाकण लावून ठेवते ते फुगायला. अर्धा तास बाहेर ठेवणार आणि अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवणार, म्हणजे ते चांगले हे होते, सेट होतील. आणि आता असं झाकण लावून असंच मी अर्धा तास बाहेर ठेवणार आहे, अर्धा तास फ्रीजमध्ये. मग तुम्हाला मी एक तासाने दाखवते.
हे बघा, छानपैकी फुगलेले आहेत. यांचं गुलाबजामुन सगळा पाक शोषून घेतला आहे बघा. आणि हे मोठे मोठे गोळे केलेले आहेत, ते माझ्या मुलाने केले आहेत.
हे बघा, गुलाबजाम झालेले आहेत. हे बघा एकदम. तर मी केलेले गुलाबजाम तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन येत राहीन. आणि प्लीज मला सपोर्ट करा आणि तुम्ही असे माझ्यासारखे गुलाबजाम करून बघा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.